साई बाबा साई. ची साई लागली का
साईनाथ महाराज की. धन्यवाद. या ठिकाणी छोटस बक्षीस आलेलं आहे. मानजी तानाजी कापसे यांनी साईबाबा गीतासाठी 20 रुपयाचे, 200 रुपयाचे ऐच्छिक देणगी दिले. संस्थावर धन्यवाद. मंडळी, करता हा कार्यक्रमच मुळात आहे महाराष्ट्राची लोककला, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा दाखवणे सांगणारा एक आगळा वेगळा शानदार सोहळा, संस्कृती महाराष्ट्राची. मंडळी, ह्या मातीवर खरं तर प्रेम करतो तो म्हणजे शेतकरी दादा बळीराजा. पण शेतकरी दादा ह्या मातीवर प्रेम करतो, पण शेतकरी दादावर प्रेम करणार असतो म्हणजे सर्जा आणि राजांची बैलांची जोडी. अहो, सर्जा राजाची बैलांची जोडी. या ठिकाणी एक दुसरं बक्षीस आलेलं आहे. ओम साई मशिनरी अण्णा शिंदे यांच्याकडून 500 रुपयाची ऐच्छिक देणगी गेलेली संस्थावारी आहे. त्याचबरोबर सतीश कोंडके साहेब यांच्याकडून देखील 101 रुपयाचे ऐच्छिक देणगी गेलेले संस्थाभारी आहे. धन्यवाद. मंडळी, खरं तर असा आविष्कार पाहत असताना त्या संस्कृतीला जतन करण्याचं काम आम्ही सर्व कलावंत करत असतो. मंडळी, खरं तर मी आता सांगितलं की ज्या पद्धतीने शेतकरी दादा ह्या मातीवर, या धर्तीवर प्रेम करतो, पण शेतकरी दादावर प्रेम करणार असतो तो म्हणजे बैलांची जोडी. अहो, बैलांची जोडी म्हणजे शेतकरी दादाचं जीवाची प्राण. एका डोळ्यामध्ये हसून एका डोळ्यामध्ये रडू पाहायचं असेल तर शेतकरी दादाला पाहायचं, आणि शेतकरी दादाला जर डोळ्यात डोळे करून पाहायचं असेल तर बैलांच्या जोडीला निहाळायचं असतं. कारण अतोनात ही प्रेमाची जोडी मात्र इतकी फुलत जाते, इतकी फुलत जाते की रानावनामध्ये फिरायला गेलं की आपापच ओठावर येतात सुंदर गीताची झलक. हे सर्जा राजा.
नीट चालते माझी गाडी, वीर रातीच्या करीन, वीर रातीच्या करीन असा, निघाली बैल धडीन, आड शिव शिवाची बैल जोड, जाईल पैठण आपली पुढे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सुंदर गीतासाठी, आपल्या शेतकरी दादासाठी जोरदार टाळ्या. मंडळी, मी मगाशी सांगितलं.